Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुका सकल मराठा पुन्हा आक्रमक, विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयात ठिय्या. खटाव तालुक्यात मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडून देखील दाखल्यासाठी असणारी उदासीनता आणि कुणबी कक्ष तसेच समिती स्थापन करण्याकरिता तालुक्यातील सकल मराठा समाज आक्रमक होत काही काळ तहसील कार्यालयात ठिय्या मांडून बसला होता. नायब तहसीलदार महेश गायकवाड यांनी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन दिले. येथील तहसील कार्यालयात खटाव तालुक्यातील सकल मराठा समाजाने नायब तहसीलदार महेश गायकवाड यांना विविध मागण्यांसंदर्भात लेखी निवेदन दिलं आणि यावेळी तालुक्यातील सकल मराठा समन्वयक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खटाव तालुक्यातील कुणबी दाखले काढण्यासाठी समिती नेमण्यात यावी, कुणबी कक्ष आणि संबंधित अधिकाऱ्यांची माहिती देण्यात यावी, तसेच प्राथमिक शाळेतील मराठी कुणबी नोंदणीची संख्या, त्याचे स्कॅनिंग महत्त्वाचे आहे. कुणबी दाखल्याचा कालावधी निश्चित करणे, महसूल आणि इतर शासकीय कार्यालयात सर्व जुन्या मोडी लिपीतील कागदपत्रांचे स्कॅनिंग आवश्यक आहे. आज अखेर किती लोकांना कुणबी दाखले मिळाले याची माहिती तातडीनं देण्यात यावी, यासाठी तहसीलदारांनी विशेष बैठकीचे आयोजन करावे. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख आणि सक्षम विभागाचे अधिकारी बैठकीसाठी हजर असावेत. दरम्यान संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सचिन गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत तहसील परिसरात जोरदार घोषणाबाजी केली. संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी खटाव तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आली.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.